सर्वांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. रामनवमीला असं सुंठवडा बनवतात. सुंठवडा खाणे खूप फायदेशीर असते. यामध्ये जे सुंठ वापरलं आहे त्यामुळे मळमळ, डोकेदुखी आणि थकवा दूर होण्यास मदत होते. आणि यामध्ये आपण खडीसाखरसुद्धा वापरली आहे, तेही सुद्धा थंड आहे, आपल्या शरीराला थंडावा देते. ते कसं बनवायचं ते बघूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्वात आधी घेऊया खोबरं. एक छोटी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे, सुकं खोबरं. आणि त्यामध्ये टाकूया एक वाटी खडीसाखर. ही साखर आपल्याला उन्हाळ्यामध्ये थंडावा देण्याचं काम करते. आणि आपल्याला लागणार आहे सुंठेची पावडर घेतलेली आहे मी एक चमचा आणि चार पाच विलायची घेतलेली आहे, खूप छान टेस्ट येते यामुळे. आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, ओवा तिखट असतो त्यामुळे अर्धा चमचाच वापरलेला आहे. आणि एक चमचा बडीसोप वापरलेली आहे. आणि हे सर्व आपल्याला छान असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि एक चमचा धने वापरलेले आहे, तुम्ही धने पावडरसुद्धा वापरू शकता. आणि सर्व आता आपण मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे एकदम बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. हा तयार झालेला आहे आपला सुंठवडा. आता एका आपण डिशमध्ये काढून घेऊया. खूप छान अशी टेस्ट लागते या सुंठवड्याची. रामनवमीला हा अवश्य प्रसाद म्हणून वाटला जातो. खूप छान याची चव येते आणि आपल्या शरीराला खूप सारे याचे फायदेसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा हा सुंठवडा करून बघा रामनवमीला प्रसादाला. आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि त्या शेजारचं बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी रेसिपी टाकीन तेव्हा तुमच्यापर्यंत रेसिपीचे अपडेट येईल. असे छान छान रेसिपी तुमच्या मिस होणार नाही. भेटूया अशाच छान आणि स्वीट भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय मंडळी.